ग्रॅज्युएशननंतर मी बँकिंगचं केलं. तिथं फेल्युअर आल्यामुळं मग मी परत एम पी एस सीकडे वळले.
येस.
अ, एकवीस पासून मी प्रॉपर स्टडी सुरू केला. मग जे स्टेट बोर्ड वगैरे लोकं सांगतात, ते अ, अधिकारी सांगतात, ते मी फॉलो केलं. पण त्याच्यामध्ये ना, मी जसं म्हणलं, स्वतःला रिस्पॉन्सिबल राहिलं पाहिजे आपण आपल्या ध्येयाशी. ते म्हणतात ना ऑनेस्ट, ऑनेस्ट असलं पाहिजे. मी पहिल्यांदा नव्हते. तिथून एक माझ्या लाईफमध्ये टर्निंग पॉइंट काय आला, की कोरोना झाला मला पण. आणि त्यावेळेसचा पिरियड असा होता, की अ, आपण जगतोय का त्या लाईनच्या या साईडला आहे का आपण या साईडला आहे.
हं. आयडिया नव्हती काहीच.
फॉर्च्युनेटली आपण या साईडला आहोत आणि मग आपण का आहोत? हा माझ्यासाठी टर्निंग पॉ पॉइंट ठरला.
राइट.
आणि मग आता आहे ना आपण, आता काहीतरी करायचंच. हे गोष्ट ठरवली. मग तिथून सिरियसली घेतलं आणि ते एक वाक्य आहे, जे पूर्ण जगाला माहिती, अगर किसी चीज़ को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाते.
अगदी बरोबर.
एक दिवस असंच मोबाईल स्क्रोल करताना मला एक अशी ॲड पॉपअप व्हावी. त्या क्लासचा माझ्याकडं अ, ॲडव्हर्टाइज यावी. मी तो क्लास जॉइन करावा. अचिव्हर्स मेंटरशिप तो क्लास होता. आणि मला एवढे छान मेंटर्स मिळाले. एक जो अ, आपला विषय झाला, की क्लास कशासाठी हवा असतो? तुम्हाला एक दिशा मिळते. आणि तो फर्स्ट टाईम मी क्लास केला आणि पुन्हा मी कुठलाही क्लास शक्यतो नाही फॉलो केला.
एक्झॅक्टली.
आणि अ, तिथून मला दिशा मिळाली. मग मी सिरियसली घेत गेले आणि माझ्या सगळ्या प्रिलिम्स निघाल्या तिथून. जवळ-जवळ एक तेरा चौदा प्रिलिम्स मी क्लिअर केल्या. मेन्स पण सात आठ दिल्या आणि मग अशा प्रकारे हे जे होतं अ, तेवीसचं त्याच्यामध्ये मी फुल पोटेन्शियली दिले होतं आणि रिझल्ट.